नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शुक्रवार आणि संध्याकाळच्या रुटीनला सुरुवात झाली. फ्रायडे आणि सॅटर्डे मला रविवारसाठी मोकळा वेळ मिळावा यासाठी माझा फुल ऑन कामामध्ये व्यस्त असते मी. म्हणजे व्यस्त करून घेण्यापेक्षा आपण आनंद घेऊन ती कामं करायची. तर थोडंसं तयारी मी आजपासूनच माझी कामांची करत असते आणि आत्ता जे जे काही करणार आहे म्हणजे आपल्याला उद्या सकाळी माझी घाई गडबड होऊ नये, थोडीशी तयारी आज केली आहे, ती सगळी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि कसं आहे मैत्रिणीनो, काल आपल्या ब्लॉगमध्ये आपले जे सिरीज जी चालू आहे प्रोडक्टची ते काल आले नाही आहे. तर काल मी अपलोड यासाठी नाही केले कारण काल जेवणाचं सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं, तर म्हटलं त्याच्यामध्ये मध्येच ते नको, म्हणून मग आजच्या ब्लॉगपासून आपण ती पुढे परत सिरीज कंटिन्यू करू. तुम्हाला ते प्रोडक्ट कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. ॲक्च्युली माझा आवाज थोडासा बसला आहे, म्हणजे सर्दी वगैरे असं काही नाही आहे, पण थोडं थ्रोट इन्फेक्शन आहे असं वाटतंय मला, कारण थोडंसं इरिटेशन होत होतं, तर त्याच्यासाठी पण गरम पाणी वगैरे आता मी चालू केलं. ॲक्च्युली कालपर्यंत काय सकाळपर्यंत व्यवस्थित होता आवाज, पण सकाळनंतर थोडा जास्त असा वाटायला लागला आणि आत्ता थोडा जास्तच बसला आहे. पण त्याच्यासाठी मी गरम पाणी, त्याच्यात थोडंसं हळद, थोडंसं मध वगैरे असं टाकून प्याली ना, थोड्याशा मिठाच्या गुळण्या केल्या की मग परफेक्ट होऊन जाईल मी 2 दिवसात. तर समजून घ्या. तुमचे काही सजेशन्स असतील आजच्या व्हिडिओसाठी मला नक्की सांगा. वीकली मील प्लॅनसाठी तुम्हाला काही रेसिपीज हव्या असतील त्या देखील मला कमेंट करून सांगा, म्हणजे येणाऱ्या 2 दिवसात मी त्या व्लॉगमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ थोडे जरी आवडत असतील तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन छान छान ब्लॉगचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहतील. चला तर आता जास्तची बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण तयारी करणार आहोत ती नाचणीच्या डोस्यासाठी किंवा मग नाचणीच्या इडली बॅटरसाठी असं तुम्ही म्हणू शकता. नाचणी हा असा पदार्थ आहे ना की असाच आपण कुठल्याही पदार्थामध्ये टाकून तो खाऊ शकत नाही. एकतर आपण कधीतरी त्याचं लहान मुलांना देतो नाचणीचं सत्व करून, किंवा मग आपण भाकरी म्हणून खाऊ शकतो, किंवा मग अजून कुठल्या प्रकारे नाचणीचे लाडू वगैरे केले तर, पण ते पण त्याचा कलर बघून लहान मुलं किंवा मोठी माणसं खायला कंटाळा करतात. तर कशा पद्धतीने नाचणी आपण आपल्या आहारात घेऊ शकतो आणि गव्हाबरोबर किंवा तांदळाबरोबर या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी हे सगळ्या याचा पण आपल्या आहारामध्ये समावेश असला पाहिजे आणि त्याचे बेनिफिट देखील तेवढेच आहेत.
इथे मी 1 कप नाचणी घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी अर्धा कप तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ मी रेशनचा तांदूळ वापरला आहे, अगदी नॉर्मल तांदूळ असतो तोच घेतलेला आहे आणि दोन्ही मिक्स करून ठेवलेले आहेत. तर आता आपण घेणार आहोत 1/3 कप उडदाची डाळ आणि एक 4 चमचे, छोटे 4 चमचे चण्याची डाळ. याच्या दोन्ही डाळी घेणार आहोत आणि या वेगवेगळ्या भिजत घालणार आहोत. बाकी तांदूळ आणि नाचणी हे आपण अगदी एकत्र असं मिक्स करून ठेवून आणि भिजत सकाळी घालणार आहोत. आता फक्त मी प्रिपरेशन म्हणून, म्हणजे सकाळी घाई गडबड होते म्हणून सगळं काढून ठेवते. आणि 1 टीस्पून आपली मेथी, मेथीने बॅटर खूप चांगलं असं आंबलं जातं, त्याची जी प्रक्रिया खूप चांगली असे होते, फुलून येण्यासाठी मदत होते, म्हणून मी थोडेसे 1 चमचा मेथीचे दाणे टाकले. जर आपण बघायला गेलो ना तर नाचणी ही अशी गोष्ट आहे ना की ज्याचा बराचसा असा फायदा आपल्या सगळ्यांना होतो. भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये फायबर असतात, तसंच हाडांच्या विकासासाठी देखील ते चांगलं असतं. लहान मुलांना नाचणीचं सत्व यासाठीच दिलं जातं. आता थोडा पावसाळा चालू झाला आहे तर म्हटलं त्याच्यासाठी आपण हरभरे म्हणजे आपले चणे जे असतात ते भिजत घालूया आणि त्याला मोड काढून ठेवू. आणि चवळी पण थोडीशी मोड काढून ठेवली आणि त्याच्या सगळ्या सालं वगैरे काढली ना तर खायला खूप चांगली लागते, अगदी वालाच्या उसळीसारखीच लागते. तर ते पण मी दोन्ही काढून ठेवलं, म्हणजे सकाळी भिजत घातलं आणि मग ऑफिसला गेलं ना की संध्याकाळसाठी जी जास्ती अशी कामं राहत नाहीत आणि मग दुसऱ्या दिवशी टेन्शन येत नाही की अरे मी हे काल विसरली म्हणून आज असा प्रॉब्लेम झाला. तर आता हे सगळं झाल्यानंतर आता तुम्हाला प्रोडक्ट दाखवून घेते मी.
चला आजचा पहिला प्रोडक्ट दाखवते मी. हे असं मेजरिंग ग्लास आहे. जर तुम्ही कप घेत नसाल तर कमीत कमी अशा पद्धतीचा एखादा ग्लास घ्या. प्लास्टिकचा न घेता तुम्ही जे वेगळे येतात ग्लास कंटेनर वगैरे पण येतात याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये बऱ्याचशा अशा व्हरायटीज पण येतात. तुम्हाला जे तुम्हाला सूट असेल, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल ते तुम्ही परचेस करा. हे मी खूप सुरुवातीला बेकिंगला शिकण्यासाठी म्हणून मी घेतलेलं आणि मी तेव्हापासून हेच वापरते. आत्ता माझ्याकडे बऱ्याचशे याच्यामध्ये अजून व्हरायटी व्हरायटी बऱ्याचशा गोष्टी आल्या आहेत, पण हे माझ्याकडे सर्वात जुनं होतं आणि हे रेंजमध्ये आपल्या बसणारं आहे म्हणून म्हटलं हे तुम्हाला दाखवते. आणि इथे बघाल ना, इथे सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत बघा. इथे तांदळाचं पीठ जे असतं ते ग्राममध्ये आपण मोजतो तर ते लिहिलेलं आहे. इथे मैदा लिहिलेला आहे तो आपण ग्राममध्ये लिहितो. त्याच्यानंतर साखर आपण मोजतो, त्याच्यानंतर रवा आहे, त्याच्यानंतर लिटर लिहिलं आहे म्हणजे आपण दूध वगैरे जे काही आहे 300 ml 200 ml असं बरंचसं असं सगळं लिहिलेलं आहे. आणि इथे हे असं पुढे नॉब आहे, त्याच्यामुळे तुम्ही ओतताना ट्रान्सफर करताना जर काही लिक्विड असेल ना तर अगदी इझिली ओतू शकता आणि याच्याने ना प्रमाण खूप अगदी इझी होतं. मी बऱ्याचशा रेसिपी माझ्या व्लॉगमध्ये जर तुम्ही जुने व्हिडिओ बघितले असतील ना तर मी याचाच वापर करून बरेचसे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत. तर आत्ता दाखवते मी तुम्हाला दुसरा प्रोडक्ट. तर दुसरा प्रोडक्ट दाखवण्याच्या आधी तुम्हाला अशापैकी बऱ्याचसे कंटेनर माहिती असतात जे आपण छोटे छोटे यूजसाठी घेतो. आता हा माझा आहे टप्परवेअरचा आणि टप्परवेअरचा डब्बा आहे आणि आत्ता इथे माझ्याकडे आहेत बघा हे दोन सिग्नोरा वेअरचे आहेत. पण याच्या दोघांमध्ये काय फरक आहे? दिसायला तर दोघेही सेम दिसत आहेत, पण हे प्लास्टिक आहे कितीही झालं तरी. पण टप्परवेअरची क्वालिटी त्याच्या इतर प्लास्टिकपेक्षा बऱ्यापैकी खूप चांगली आहे, खूप कितीतरी पटीने. तर मग मी तरी देखील माझ्या यूजसाठी ना असे दोन सिग्नोरा वेअरचे असे डबे घेतले, तर हे पण आपल्या रेंजमध्येच बसणारे आहेत. तर आपण बऱ्याच वेळा याचा विचार न करता आपल्याला प्लास्टिकचे असे क्यूटसे असे कंटेनर दिसतात कधी कधी, आणि कधी कधी सॉस चटणी असं काही द्यायचं असेल तर आपण असे प्रेफर करतो. तर मग अशामध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा, कारण आपण याच्यामध्ये तर तेवढेच पैसे घालतो, थोडेसे 20-30 रुपये जास्त घालून आपण अशा पद्धतीचे जर स्टीलचे कंटेनर घेतले तर हे खूप जास्त दिवस टिकतात देखील. आणि याचं प्लास्टिक पण वेगळंच असतं, हे थोडं सिलिकॉनसारखं आहे आणि अगदी फ्लेक्झिबल आहे, म्हणजे याच्यासारखं नाही आहे, हे थोडं खूप रफ असतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्ट केले तर हा लाईफ लाँग आपल्याबरोबर राहतो. याच्यामध्ये ना नंतर इथे बरंचसं असं जाऊन सगळं ना याच्यावरती धुवून धुवून ना स्क्रॅचेस येतात आणि याचा नंतर ना कलर देखील पूर्णपणे एक डलपणा येऊन जातो प्लास्टिकमध्ये. तर अशा पद्धतीच्या एखाद्या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्ट केलं तर खरंच खूप सुंदर असेल. तर आता हे सगळं दाखवता दाखवता ना तुम्हाला माझ्याकडचे ना टप्परवेअरचं पण थोडंफार कलेक्शन जे आहे ते दाखवते. ॲक्च्युली हे यूज नाही केलेत मी, जेव्हा सेल वगैरे असतो ना टप्परवेअरचा तेव्हा घेऊन ठेवते आणि फ्रीजमध्ये वगैरे स्टोअर करायला हे मला खूप चांगले पडतात. हा 3चा मी सेट घेतलेला आहे आणि हा पण फ्रीजसाठी ना खूप चांगला आहे. अगदी थोडेसे असं काही थोडक्यात ठेवायचं असेल तर चांगले आहेत हे कंटेनर. आणि हे अजून एकदा पण यूज केलेले नाही आहेत, मी फक्त घेऊन ठेवलेले आहेत. त्याचबरोबर अजून एकही आहे, याच्या पण हा पण मी यूज नाही केला आहे, हा पण तसाच आहे, तुम्हाला बघूनच कळेल. याच्याबरोबरचा पिंक कंटेनर आहे तो मी सध्या वापरते, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. हा आहे पिंक कलरचा त्याच्याबरोबरचा, हा सध्या मी वापरायला काढला आहे आणि हा मी वापरत नाही, अजून एकदा पण वापरलेला नाही आहे. त्याचबरोबर माझ्याकडे असे मी तुम्हाला म्हटलेलं ना, माझ्याकडे असे छोटे छोटे क्यूटसे असे कंटेनर देखील आहेत. याच्यामधला मी तुम्हाला पिंक कलरचा पण सेट दाखवलेला याच्या आधी, म्हणजे त्याच्यामध्ये मी केशर वगैरे स्टोअर करून ठेवते. तर हा बघा, हा पिंक कलरचा आहे याच्यामधलाच. आणि त्याचबरोबर याच्यामधला पण आहे. आणि याच्यामध्ये छोट्या छोट्यामध्ये ना माझ्याकडे टप्परवेअरमध्ये बरीचशी अशी व्हरायटी आहे. तर असं हे माझ्याकडे जे कलेक्शन आहे ते आता मी थोडक्यात दाखवलं आहे. म्हणजे काय झालं, मी याच्या सेटसाठीचा जो डब्बा काढायला मी ओपन केला तेव्हा हे माझ्याला दिसून आले, तर म्हटलं चला हे पण तुमच्याबरोबर शेअर करावं. जर तुम्हाला पूर्ण माझं टप्परवेअरचं कलेक्शन बघायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी छोट्यापासून अगदी मोठ्यापर्यंत माझ्याकडे कंटेनर टप्परवेअरमध्ये अवेलेबल आहेत. पण एवढंच की मी असे मोठे जार वगैरे असे नाही घेतलेले आहेत. अशामध्ये जे ऑफिसवेअर वगैरे जे कंटेनर आहेत किंवा
मी जो ह्याला वापरते फुलांसाठी बघत असाल तुम्ही, किंवा त्याच्या व्यतिरिक्त मील प्लॅन मी करते त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस मी वापरलेलं आहे. तसे मोठे साईजचे पण कंटेनर आहेत, जर तुम्हाला बघायचे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे कधीतरी एक्स्ट्रा असेल ना घरी, तर कधी कोणतरी आलं घरी आपल्याला काहीतरी द्यायचं असेल तर हे कंटेनर पण चांगले आहेत. आणि हे कसं आहे मग नवीन कंटेनर असला ना तर बरा पडतो, समोरच्याला पण छान वाटतं की अरे चांगल्या कंटेनरमधनं दिलं आहे आणि तो ते वापरू पण शकतात नंतर, त्यांना नंतर वापरायचं असेल तर. तर अशा पद्धतीने होतं आजचं हे कलेक्शन. ॲक्च्युली मी बऱ्याच वेळा जेव्हा प्रीमिक्स करते ना तेव्हा आंबोळ्यांचंच प्रीमिक्स माझ्या वीकली मीलमध्ये असतं. आज मी दाखवणार आहे तुम्हाला उपम्याचं प्रीमिक्स. ॲक्च्युली उपम्याचं प्रीमिक्स मी जास्त बनवून ठेवत नाही, कारण उपमा वगैरे जर रवा माझ्याकडे भाजलेलाच असतो, त्याच्यामुळे ते अगदी पटकन असं होतं. पण मी 2-3 दिवस आईकडे जाणार असल्यामुळे सचिनसाठी सकाळी नाश्त्यासाठी खूप इझी जावं आणि तो व्यवस्थित नाश्ता करावा, त्याला करता यावा म्हणून त्याच्यासाठी प्रीमिक्स बनवून ठेवणार आहे मी. हार्डली जो आपला जाडा रवा असतो तो अगदी थोडासा तुम्ही घ्या, मी इथे एखाद वाटीच घेतलेला आहे. याच्यामध्ये 2 ते 3 वेळा त्याला उपमा एका वेळेसाठी एका माणसासाठी भरपूर असं होऊन जाईल. फक्त नॉर्मल आपण गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये तूप किंवा तेल असं काही टाकलेलं नाही आहे आणि खरपूस रंगावर छान असा भाजून घेतला आहे. आता मी एका त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, थोडेसे दाणे टाकलेले आहेत म्हणजे शेंगदाणे टाकले आहेत, ते पण छानपैकी भाजून घ्यायचे. ते थोडेसे भाजून झाले ना की त्याच्यामध्ये थोडेसे मी काजू वगैरे टाकणार आहे, म्हणजे काजूचे तुकडे. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही टाका, नाही टाकले तरी चालतील, कारण आपण इतर वेळेस ते टाकत नाही कधीतरी. पण आता प्रीमिक्स करतो तर त्याच्यामध्ये आपण कांदा वगैरे नाही टाकणार आहोत, तर त्यामुळे म्हणून असं काजू आणि जर शेंगदाणे असेल तर खायला चांगले लागतात. तर हे छानपैकी भाजून घेणार आणि मग पॅनमधनं काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला फोडणी करून घ्यायची. तर फोडणी आपण जी करणार आहोत ना त्याच्यासाठी आपण जे पदार्थ वापरणार आहोत ना ते कुठेही ओले नसले पाहिजेत. म्हणजे जेव्हा आपण फोडणी करू ना तर फोडणीमध्ये जरी तुम्ही टाकले ना तर छानपैकी ते गरम करून ठेवायचं, त्याच्यातला पूर्णपणे पाण्याचा अंश निघाला पाहिजे. फोडणीसाठी मी उडदाची डाळ घेतलेली आहे, राई घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. तुम्हाला पाहिजे हिंग तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालेल. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तुपामध्ये ही फोडणी बनवली तरी चालेल. आता याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता आणि आपली एक ओली मिरची मी टाकलेली आहे. ओली मिरची जर तुम्हाला वाटत असेल की थोडासा ओलसरपणा असेल तर तुम्ही लाल मिरची जी येते ती देखील टाकली तरी चालेल. आता ही मिरची जी आपण झाली आहे त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि यानंतर थोडीशी मी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर पण आपण मी ड्राय करून घेतलेली आणि त्याच्यानंतर टाकली. आणि आता हे सगळं ना पूर्णपणे ड्राय व्हायला पाहिजे, म्हणजे अगदी याच्यातलं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. आणि मग आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. तेलात मीठ टाकलं ना की ते रव्याला अगदी सगळीकडे मिक्स होतं, त्याच्यामुळे मी तेलात मीठ टाकते. तुम्ही वरून देखील मीठ टाकू शकता, पण असं तेलात टाकलं की तेल कसं सगळीकडे मिक्स होतं रव्याला आणि त्याच्याबरोबर आपलं मीठ पण सगळीकडे पसरलं जातं नीट.
तर आता आपण याच्यामध्ये रवा ट्रान्सफर करून घेऊ, छानपैकी मिक्स करू. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये एखाद चमचा साखर टाका, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही साखर स्किप केली तरी चालेल, पण पावडर शुगर तुम्ही टाकू नका. त्याच्याऐवजी जी अख्खी आपली साखर असते ना तीच टाका, त्यानेच याला उपम्याला टेस्ट खूप चांगली येते. आणि अशा पद्धतीने भाजून झाला की एका ताटात तुम्ही काढा, थंड करा आणि मग कुठल्याही काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवा. आरामात 15 ते 20 दिवस हा आरामात राहतो. आणि फक्त गरम पाणी ओतून, म्हणजे एक वाटी असेल तर तुम्हाला 2 वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी, म्हणजे एक वाटीला 2.5 पेले पाणी घालून तुम्हाला हा उपमा तयार करून घ्यायचा आहे.
तर आता हे प्रीमिक्स आपण थंड करायला ठेवू आणि मग बाकीचं जे जेवण आहे ते करून घेऊ. आजच्या ब्लॉगमधनं मी तुम्हाला हे इन्स्टंट प्रीमिक्स दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हार्डली 5 मिनिटात होतो. जर तुम्ही कांदा चॉप्ड करून जरी टाकलात आणि मग याच्यात हे प्रीमिक्स टाकलात आणि जेवढा तुमचं म्हणजे जर तुम्ही 1 वाटी घेतला असेल तर 3 वाटी पाणी टाकलं तर छानपैकी उपमा तयार होतो. घाई गडबडीच्या वेळेस किंवा जसं मी म्हटलं त्या पद्धतीने काही परिस्थिती असेल आणि अशा वेळेस आपल्याला हे इन्स्टंट प्रकार आहेत ना ते खूप उपयोगी पडतात. अशाच प्रकारे आपण पोह्याचं प्रीमिक्स पण करू शकतो. आंबोळ्यांचं बऱ्याच वेळा माझ्याकडे केलेलं असतं. येणाऱ्या ब्लॉगमधनं आंबोळ्यांचं नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि तुम्ही समजून पण घ्याल. माझ्या आवाजामुळे मी थोडंसं म्हटलं की आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. उद्या एका छानशा ब्लॉगसोबत तुमच्याबरोबर तुम्हाला भेटण्यासाठी पुन्हा येईन. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.